दौऱ्यातून मध्येच अजित पवार मुंबईकडे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची मुंबईत बैठक. भारतानं हॉकीमध्ये स्पेनला नमवलं. भारताला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये चौथं कांस्य पदक. भारताकडून स्पेनचा 2-1 पराभव. भारतीयांच्या नजरा लागल्या पॅरिस क्रीडा महाकुंभमेळ्याकडे. गतविजेता भालाफेकपटू नीरज चोप्राच्या कामगिरीकडे सर्वांचं आता लक्ष. मायदेशी परतताच स्वप्नीलचं जंगी स्वागत. स्वप्नील कुसाळेचं Pune विमानतळावर स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक विजेता स्वप्नील मायदेशी परतला. वक्फ सुधारणा चर्चेत अडकल्या. मोदी सरकारचे वक्फ सुधारणा विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे. हक्कांसाठी मुसलमान रस्त्यावर उतरतील, सपाच्या मुसलमान खासदाराचा लोकसभेतच इशारा. दिल्ली दौऱ्यात उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदासाठी याचना. महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील. जपानमध्ये 7.1 रिश्टर क्षमतेचा भूकंप. जपानमध्ये त्सुनामी येण्याचा सुद्धा धोका. नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना.